आता आपण रायगड लोकसभेमध्ये आहोत आणि रायगड लोकसभेतल्या पिटसई या गावामध्ये आपण आलेलो आहोत. अगदी छोटंसं हे गाव आहे, काही घरांचं, अगदी मोजक्या घरांचं, पण ग्रामीण भागातला एकंदर सूर काय ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर रायगड लोकसभेचा विचार केला तर इथं जवळपास 5 आमदार जे आहेत ते तटकरेंच्या बाजूने आहेत, तर एकच आमदार जे आहेत ते अनंत गीतेंच्या बाजूने आहेत. इकडे एक बाबा बसलेत, आपण बघूयात, त्यांना विचारूयात की रायगड लोकसभेमध्ये नक्की काय चाललंय, रायगड लोकसभेमध्ये कोण निवडून येईल असं त्यांना वाटतं. इथे लोक तिकडे क्रिकेट मॅच असल्यामुळं काही लोक गेलेली आहेत, त्यामुळे खूप कमी माणसं आहेत. बाबा, आम्ही लोकसभा कव्हर करतोय, रायगड लोकसभा, तुम्हाला माहिती आहेत का कोण दोन उमेदवार आहेत?
नाही, मला नाही माहिती.
सुनील तटकरे आहेत उमेदवार, माहिती आहेत का?
हां, सुनील तटकरे आपलं काय माहितीच नाही का बाहेरलं.
अनंत गीते. तिकडे प्रचाराला कोण आलं होतं का?
ते गावकीचे लोक कुठले आले, ते बाहेरचे लोक, ते बघा तिकडे बसले.
हां, आणि काय कशाचं तुम्हाला काय वाटतं, घड्याळ निवडून येते का मशाल?
घड्याळ, घड्याळ.
कसं काय?
अरे घड्याळ सांगतात, घड्याळाला मतदान करा.
बरं, ते आलेले का लोक?
आलेली.
कामं करतात का घड्याळवाली माणसं?
कामं करतात, आमच्या गावाची सुधारणा करतात ती.
बरं, रस्ते वगैरे केलेत का?
हो हो.
हां. बरं, तुम्हाला वाटते घड्याळ येईल निवडून?
येईल की नाही, आपला काय समस्या यात मधला.
हां, पण तुम्हाला सांगतात करा म्हणून. बरं बरं, ठीक आहे. चला आणखीन आपण थोडंसं या साईडला पुढं जाऊयात, काही लोक आपल्याला भेटतात का बघूयात. ॲक्च्युली आता खरं तर म्हणजे प्रचाराला आता अगदी 1 ते 2 दिवस राहिला आहे, त्याच्यानंतर आचारसंहिता लागेल आणि त्याच्यानंतर प्रचार जो आहे तो थांबवण्यात येईल. तिसऱ्या टप्प्यामध्ये जे 11 मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये कोकणातले हे 2 मतदारसंघ आहेत. इथं खरं तर मुख्य लढत ही आपल्याला सुनील तटकरे विरुद्ध उद्धव ठाकरे अशीच म्हणता येईल, कारण अनंत गीते जे आहेत ते 2014 ते 19 या काळात खासदार होते, त्याच्या आधीसुद्धा ते खासदार होते, पण गेल्या काही दिवसांमध्ये ते निष्क्रिय होते असं एक जो आहे तो सूर आहे लोकांचा. पण आता सुनील तटकरे सुद्धा आहेत. इथे एक बाबा बसलेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तुम्हाला माहिती आहे ना निवडणूक लागली आहे, उमेदवार माहिती आहेत का?
हा.
उमेदवार
हो, ते नाही.
सुनील तटकरे माहिती आहेत का?
हो, ते माहिती आहेत.
आणि अनंत गीते आले होते का कोणी इकडं?
ते पण माहिती आहे. नाही, ते नव्हते कोण आलं.
प्रचाराला माणसं येतात का?
नाही, अजून आलेच नाही कोण. आज त्या दिवशी कोण आली होती पण मी नव्हतो, मी ताल्याला होतो.
बरं, आता काय वाटतंय, काय होईल इथं?
हा.
इथं काय होतंय रायगडमध्ये?
रायगडमध्ये मतं नाही आता ना.
कोण निवडून येईल, घड्याळ येईल का मशाल?
गाड्याला गेलो वाटतं.
कसं काय?
गाड्यालाच गेलो वाटतं.
मशालवाली माणसं काम करत नाहीत का?
करतात, ते पण करतात, सगळी करतात.
पण काहीतरी कारण असेल ना घड्याळीला असं वाटतंय. कामं करतात का?
करतात करतात करतात.
तुमच्या गावाचा विकास झालाय का?
हो, झाला आहे.
तुम्हाला असं वाटतंय की ते येतील निवडून? महाराष्ट्रातल्या राजकारणातलं काय माहिती आहे का?
नाही नाही, तेवढा ना आपल्या माहिती.
राजकारणात जास्त इंटरेस्ट नाही?
नाही नाही.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला आपण आणखी एक बाबा, बाबा थांबा जरा, आम्ही आता तुमच्या लोकसभेमध्ये फिरतोय, उमेदवार माहिती आहेत का कोण आहेत?
मतदान आहे 2 दिवसांनी.
ते लोक खाली आहेत सर्व.
नाही नाही, तुमच्याकडे आलं होतं का कोण प्रचाराला?
कोण नाही आले.
मग आता घड्याळ विरुद्ध मशाल हा सामना आहे हे तरी माहिती आहे का? सुनील तटकरे विरूद्ध अनंत गीते.
पण तेवढं मला काय माहिती नाही, मी रोज आहेत नाही कुठं.
पण आता राजकारणात काय होईल, काय वाटतं, इथं कोण निवडून येईल रायगड लोकसभेत? चर्चा तर ऐकली असेल की.
काय माहिती नाही मला, तर ते काहीच अजून कळत नाही.
कामं करतेत का इथले नेते?
कोण कामं करतं इथे, कोण कामं करणारे येते तिथे.
नाही कोण काम करत. बरं ठीक आहे, त्यांना एवढा राजकीय इंटरेस्ट नाही. इकडं काही माणसं आहेत का खाली बोलणारी?
नाही नाही, इकडे कोण नाही, सगळी खाली खेळता येते सर्व.
इकडं नाही आहे कोणी. बरं, क्रिकेटची मॅच खेळतात. अच्छा अच्छा, बरं बरं. कुठे लांब आहे का ते?
खाली
चालत जाता येते का?
हो, इथं सामने बघा.
बरं बरं, इथनं खाली चालत जाता येते वाटतं. आपण जरा बघूयात जवळपास आहे का, असेल तर मग आपण खाली जाऊन बघूयात की लोक काय म्हणतात ते. मला वाटतं बरंच खाली आहे इथनं. ते म्हणतात की गावातली सगळी लोकं तिकडं सामन्यासाठी गेलेली आहेत. आणि साधारणतः जसं मी म्हटलं, रायगड हा मतदारसंघ कुणबी बहुल आहे, त्याच पद्धतीनं मुस्लिम मतदारसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. रायगडमध्ये खरं तर जाती आधारित मतदान होईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. पण दुसरीकडं गेल्या 5 वर्षांमध्ये सुनील तटकरे त्यांनी जी विकास कामं केली त्याच्यावरती मतं मागताना दिसत आहेत. आणि दुसरीकडं अनंत गीते यांच्यासाठी सध्या उद्धव ठाकरे मैदानात आहेत. पण अनंत गीते यांची सगळ्यात मोठी जी कसोटी लागणार आहे ती म्हणजे बूथ मॅनेजमेंट करणं किंवा जे भास्कर जाधव आहेत, गुहागरचे एकमेव आमदार जे सध्या महाविकास आघाडीसोबत आहेत, त्यांच्यासोबत अनंत गीते यांचं फारसं जमत नाही आहे. एका सभेमध्ये त्या दिवशी थेटपणे दोघांमध्ये संघर्ष बघायला मिळाला, त्यामुळं त्याचा फायदा होईल की तोटा होईल याच्याबद्दल खूप चर्चा चालू आहे. आणि इकडं 5 जे आमदार आहेत त्यांना कुठेतरी एकत्रितपणे जुळवून घेण्यात सुनील तटकरे यशस्वी ठरलेले आहेत आणि त्यामुळे सुनील तटकरेंना त्याचा फायदा होईल असं म्हटलं जात आहे. एकंदर महायुतीचं मॅनेजमेंट इथं दिसतंय, पण दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूतीची लाट जी ती सुद्धा बघायला मिळते. मला वाटतं इकडं सामने, त्यामुळे अख्खं गाव इकडं आलेलं आहे. त्यामुळे आपण प्रयत्न करूयात की इथून कुठून रस्ता आहे तिकडून जाता येईल आपल्याला. जसं आपण सुरुवातीच्या भागामध्ये काही शहरी भाग कव्हर केला, तसाच आपला प्रयत्न आहे की ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा काय वाटतं ते सुद्धा आपण इथं केलं पाहिजे. साधारणतः इथनं बहुतेक रस्ता, इकडं भरपूर लोकं दिसतात मला, आपण त्यांच्याशी बोलूया. आवाज आहे जरासा, तरी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, आम्ही तुमच्या रायगड लोकसभेमध्ये फिरतोय, तुम्हाला काय वाटतं कोण येतंय निवडून?
ते यांना विचारा मी.
त्यांना विचारते, कोण येते इकडं, सुनील तटकरे का अनंत गीते?
तटकरे.
का तटकरे का?
तटकरेने आमच्या गावातली कामं केलेली आहेत.
काय कामं केलेत?
आमची बरीच कामं त्यांनीच केलेली आहेत.
आणि ते अनंत गीते आता म्हणतात उद्धव ठाकरेंची लाट आहे इकडं.
आपण शिवसेनेच्या इकडे काही काम नाही आहे.
नाहीये काम?
नाही आहे काम.
राष्ट्रवादीचं काम आहे.
राष्ट्रवादीचं काम आहे.
आले होते का प्रचाराला माणसं
कोणाची
ह्यांची, तटकरेंची?
आलेली.
ते तटकरे आता अजितदादांसोबत गेले की.
हा, गेले झालेत ना, परंतु कामं आमची तेच करतात.
अच्छा, कामं तुमच्यासाठी महत्वाचे आहेत.
आमच्यासाठी कामं महत्त्वाची आहेत.
बरं बरं, अजून इकडं काहीच मला वाटतं तुम्ही फर्स्ट टाइम वोटर्स आहात का सगळे? मतदान आहे का तुमचं? कोण कोणाला मतदान करणार यावेळेस, कोण येईल निवडून?
अजून तरी एकदम फायनल डिस्कस नाही आहे.
नाही, डिस्कस नाही, पण काय वाटतं कुणाची हवा इकडं?
इकडे सध्या तरी सुनील तटकरेच करतोय काम.
करतायत काम?
करतायत का?
आणि अनंत गीतेंची लोक येत आहेत का?
मीच आज असलोय घरी.
बरं, तुम्हाला काय वाटतं इकडं सुनील तटकरेंचं काय असं काम आहे की लोक सगळे नाव घेतात त्यांचं?
नाही, गावासाठी सगळ्या गावांसाठी सगळ्यांना त्यांनी काम केलेलं आहे.
पण आता ते शरद पवारांना सोडून अजितदादांसोबत गेले, राज्यात एवढं ते फाटाफूट वगैरे झाली, त्याचा काही परिणाम नाही?
नाही, तटकरे गावासाठी, सुनील तटकरे गावासाठी काम करतात, ते वोट त्यांनाच जाणार.
पण आता मोदींसाठी सगळी निवडणूक चालू आहे ना, तर ते भाजपसोबत गेले, मग ते पटतंय का तुम्हाला?
हा, असं काय नाही, गावामध्ये जो काम करेल वोट त्यांना देणार आम्ही गावासाठी.
पण ही निवडणूक दिल्लीसाठी असते ना, गावासाठी नाही.
सुनील तटकरे जे आमच्या गावासाठी काम करतात, तर आमचे वोट त्या गावाला त्यांनाच जाणार.
बरं, त्यामुळे सुनील तटकरेंच्याच बाजूने. तुला काय वाटतं, तुझं आहे मतदान?
हा, आमचं पण आहे.
पहिलं आहे का कसं?
नाही नाही, माझं मी भरपूर मी मला माझ्या आता एज 39 एज आहे माझं.
अच्छा, मला वाटलं फर्स्ट टाइम वोटर आहे. काय वाटतं कोण येईल इकडं?
बघा, आमचं कसं आहे माहिती आहे काय, आमच्या गावामध्ये जास्त करून मोस्टली आमच्या गाववाल्यांनी जे गाव ठरवतो त्या हिशोबाने आम्ही हे करतो. कारण
किती साधारण लोक आहेत?
असणार 100 एक 150 माणसं, 150-200 माणसं आहेत.
अच्छा, छोटंसं गाव आहे म्हणजे.
हा, छोटंसं गाव आहे. पण कसं माहिती आहे, आमचा गाव चालतो त्या हिशोबाने आमच्या मुंबईकर मंडळी सर्व त्या हिशोबाने आमचं चालतात.
तुमच्या तिथं कुठला समाज मोठ्या प्रमाणात आहे?
कुणबी समाज आहे आमचा, एक कुणबी समाजच आहे.
कुणबी. पण अनंत गीते कुणबी समाजातनं येतात ना, मग त्यांना पाठिंबा मिळेल असं म्हणतात.
आहेत, पण मॅडम कसं आहे माहिती आहे काय, आम्हाला आमच्या गावाचा विकास होतोय, आमच्या गावाचं हे करतोय, कारण आम्हाला आमच्या गावासाठी त्यांनी भरपूर केलं, तर त्याच्यामुळे आम्ही ते नाही करतो.
तुम्ही तटकरेंच्या मागं, म्हणजे तुम्ही जातीय समीकरण वगैरे ह्याच्यावर नाही, कामावर.
हा, कामं आता गावाचा विकास करणं तरच फायदा आहे ना, नंतर काय फायदा.
पाणी वगैरे आहे का गावाला?
हा, गाव पाणी वगैरे सगळं.
रस्ते चांगले आहेत?
हा, रस्ते आज पूर्ण रस्ते.
तुम्ही काय करता?
मी हॉटेल मॅनेजमेंट.
कुठं, मुंबईला?
हां, मग
मग ह्या भागात रोजगार वगैरे?
या गावात आता रोजगार अजूनपर्यंत आता चालूच आहे मॅम. आता हे सर्व रोड बीर हे दिघी बिगीचं हे चालू आहे ना.
म्हणजे कामं करतायत. बरोबर. काका, तुम्ही काय करता?
मी ड्रायव्हिंग करतो.
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या लोकसभेत कोण निवडून येत आहे?
लोकसभेत तर तटकरे साहेबच येतील आमचं असं असं आहे का का आमच्याकडची कामं त्यांच्याकडे आहेत.
का तुम्हाला असं वाटतं? काय कामं करतायत तटकरे असं की म्हणजे सगळेजण त्यांचं नाव घेताय?
म्हणजे कसं, आम्हाला जी कुठलीही सुविधा पाहिजे, आता समजा आमच्या मंदिराला पाहिजे, आमचे रोड आहेत, जे काय ते ते करतात.
अच्छा, आणि ते अनंत गीते जे आहेत ते सुद्धा खासदार होते 30 वर्ष.
त्यांनी पण केले, त्यांनी काय माहिती आमच्या ह्या एरियात नाही केलं की महाड साईडला त्या साईडला केलं.
मग तुमच्या एरियासाठी जो काम करणार त्याच्या माग.
आम्ही पण त्या आम्ही होतो, आम्ही पण शिवसेनामध्ये येत होतो, पण त्यांनी काय माहिती इकडे लक्ष दिलं नाही. महाड साईड, महाड इकडं मानगाव त्या साईडला त्यांनी बघितलं त्याच्या.
आणि आता जे पक्ष फोडाफोडी वगैरे झाली त्याच्याबद्दल पण चर्चा होतीये की कोकणचा माणूस सेनेच्या मागे उभा राहील, उद्धव ठाकरेंना जे बंड करून फसवण्यात वगैरे आला असाही आरोप होतो.
हो हो सर, खरं आहे ते. मेन खरे गुंड मग हेच आता आहेत नाही, गेले फुटून गेले सर्व,
आणि मग सुनील तटकरे पण गेले ना फुटून.
सर्वच गेले. मग सांगतो ना, आता विश्वास असा कुणावर नाही राहिला आहे. मेन गोष्ट आहे, त्यांनी बालासाहेबांना त्यांनी जे धोका दिले ते देऊ शकतात. आता समजा तुम्ही शिंदे त्यांच्यातनं ते वर आले, शिवसेनेच्या गटातूनच ते वर आले, त्या शिवसेना ते त्यांच्यात त्याला हे केलं आणि दोन्ही झाले. त्याच्यामुळे काय म्हणजे आता कोण येईल ना कोण नाही, आम्हाला कुणाचा विश्वास नाही राहिलेला आहे.
पण तुम्ही इकडे तटकरेंच्या बाजूने.
हां, तटकरे काय माहिती आहे, तटकरे आमचे कामं करतात.
अच्छा.
हां, हो
तुम्ही पण कुणबी समाजात येता आणि कुणबी समाजाचं इथं खूप मोठं वर्चस्व आहे. त्यामुळं आमचं एक ॲनालिसिस असं सांगत होतं की अनंत गीते कुणबी समाजात येतात, तर त्यांच्या मागं लोक उभी राहतील.
हो राहतील. कुणबी समाजात आम्ही समाजाच्या ह्याच्यानं गेलो तर त्यांच्या पाठीवर आहात, पण काहीतरी गावाचा पण विकास असला पाहिजे की नाही.
मग तुमचं गाव एकत्र ठरवतं सगळं.
हो, आमच्या गाव मुंबईकर म्हटलं आम्ही सर्व एकत्र होतो. गावाला काय करायचं कसं, आता तुम्हाला सांगतो, ह्याच्यापूर्वी आमच्या गावाला पाणी नव्हतं मिळत, आता आम्हाला 24 तास पाणी मिळतो.
Hello hello hello, लगेच फायनल फिल्डिंग घ्यायची आहे,
किती लोक? ते म्हणाले 100-150 लोकच राहतात. किती घर आहेत साधारण?
आमचे 80 घरं आहेत, तर आता समजा कोणी इथं राहत नाही, जास्त करून जास्त बनवलं तर एक 30 एक घरं उघडी असतील.
अच्छा. आता हे सामने कशासाठी होतात, कशाबद्दल?
आमची गावाची एकत्र आहे,
डीजे.
अच्छा, सगळे मुंबईकर वगैरे आलेत.
आमच्या गावाची सर्व मुंबईकर गाव आणि इथले बाहेरचा कोणी नाही.
सर्वांनी लक्ष द्या, सामना 2 ओव्हरचा असेल.
अच्छा, सगळं गावच आहे. कारण आम्ही तिथं बोलत होतो, ते म्हटले खाली जावा.
दोन्ही टीम, सामना 2 ओव्हरचा असेल, लक्ष द्या.
आमचे ही फक्त गावची लोक वर्षातून आम्ही एकत्र येतो.
बरं.
प्रत्येक माणूस, आता म्हातारे कोतारे असं असं नाही काय, लहान मुलं बिलं सर्व आम्ही एकत्र आमची टीम भरतो आणि कोणी हार होते त्या
अच्छा, हे काय कुठल्या पक्षाचं वगैरे नाही, गावाचं आहे.
सर्वांनी लक्ष द्या, सामना 2 ओव्हरचा असेल.
गावाचं आम्ही एकत्र येण्यासाठी फक्त हे करतो, सर्व एवढं खातो, सर्व बनवतो आम्ही. काय आम्ही कुणाच्या ह्याच्यात नाही, कारण त्यांनी आम्हाला वर्गणी दे, आम्ही सर्व काय करतो, आम्ही सर्व खर्च करतो.
अच्छा, ओके ओके. चला, मला वाटतं साधारणतः आपण काही लोकांशी बोललेलो.
फायनलचा रंगला सामना,
तिकडं कोणी आहे का बोलणार? बघा बरं, अजून कोणी बोलणार आहे का?
Kashvi fighters versus Pitsai fighters,
सगळी मला वाटतं फर्स्ट टाइम वोटर्स आणि आता सगळ्या क्रिकेटमध्ये दंग असलेली लोक आहेत. कुठे? इथे? चला, आपण अजून काही लोक आहेत वाटतं जे बोलू शकतात. मला जरा 2 मिनिटं द्या, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2च मिनिटं फक्त, 2 मिनिटं.
Kashvi fighters versus Pitsai fighters, Sandeep versus Mukesh.
इकडे इकडे जरा काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. दादा, तुम्ही बोलणार? अरे तुम्ही बोलणार? आम्ही आता रायगड लोकसभेत फिरतोय. रायगड लोकसभेची निवडणूक आहे 3 दिवसांनी, तर काय होणार या निवडणुकीत, काय वाटतं तुम्हाला?
निवडणुकीबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही.
हां, त्याच्यावर काय विचारू नका, त्याच्यावर काहीच आमचं एक कसं क्रिकेट संगोपन आहे, त्याच्यावर नो पॉलिटिक्स अँड ओनली फक्त आम्ही एन्जॉयमेंट.
नाही नाही, आम्ही तुमच्या नाही नाही, क्रिकेटबद्दल नाही, आम्ही आता लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. कोण कामं करतंय, कोणाविषयी असं मी विचारतोय.
नाही नाही, हे इथे काहीच नाही, कोणीच काही बोलू शकत नाही. तुम्हाला इकडे पब्लिक तिकडे विचारू शकता.
नाही, आम्ही विचारलं ना, इकडे बोलले ना लोक.
नाही, इकडे काहीच नाही, आम्ही बोलू काय काहीच बोलू शकत नाही.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. साधारणतः आपण लोकांशी बऱ्याच चर्चा केलेली आहे. इथं सहानुभूतीपेक्षा विकास कामं हा मुद्दा लोक जास्त हायलाईट करताना दिसत आहे.
आम्हाला थोडाफार स्पॉन्सर काय केला दादा, आल्यासारखं तर आम्ही दोन शब्द बोलू त्याच्यात.
आम्ही एका गावामध्ये आलो होतो आणि त्या गावामध्ये साधारणतः लोकांचा हा सूर जो आहे तो आपल्याला बघायला मिळाला. मुंबईवरनं सुद्धा आलेले बरेच लोक आहेत.
हे लवकर लवकर फिल्डिंग लावून घ्या, 2 ओव्हरचा सामना असणार आहे.
खरं तर चाकरमानी मोठ्या प्रमाणात मुंबईला इथनं जात असतात आणि आपण त्यांच्याकडून या संदर्भातला आढावा घेतला.
आणि बाकीच्या बाउंड्री लाईन का बॉल दिसणार नाहीये. बाकीच्या सर्व 11 संघ खूप जिद्दीने खेळला, थोडासा बॅड लक असतो.
आपण अजून फिरणार आहोत, बघणार आहोत की लोक एक्झॅक्टली काय बोलतात. बाकी रायगडचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अर्थात हवा कुणाची हा बोलभिडूचा कार्यक्रम पाहत राहा.
2 वेळा चान्स भेटून सुद्धा.